आज आपल्या संजना कासले सामाजिक फाउंडेशनच्या आरोग्य विभागाकडून आपण एक आरोग्य विमा अर्ज हा एक फॉर्म बनवलेला आहे. या फॉर्मच्या माध्यमातून आपण बऱ्याच सुखसोयी जे गरजू आणि गरीब लोक आहेत किंवा त्यांना काही विकार होत आहेत, काही मोठा आजार उत्पन्न झाला आहे, त्यासाठी आपण हे अर्ज भरून घेतो आहोत. तर याच्यासाठी आवश्यक वस्तू या फॉर्ममध्ये आपण रितसर दिलेले आहे. जे आवश्यक पत्रव्यवहार आहेत ते आपण दिलेलं आहे. या व्यतिरिक्त या फॉर्ममध्ये गरीब व गरजू रुग्णांकरिता मदत सेवा, त्यात रक्त तपासणी, X-ray, sonography, CT scan, DSA, MRI, angiography अशा सर्व प्रकारच्या चाचण्या सवलतीच्या दरात केल्या जातात. तसेच कर्करोग शस्त्रक्रिया, केमोथेरपी, गुडघा बदलणे, hip replacement, fracture, neurosurgery, spine tumour शस्त्रक्रिया, हर्निया, अपेंडिक्स, मूळव्याध, किडनी स्टोन, मोतियाबिंदू, गर्भपिशवी समस्या, caesar, normal delivery, TKR, angioplasty, open heart surgery, bypass व इतर सर्व प्रकारचे ऑपरेशन वरील रुग्णास आर्थिक मदत मिळवून देण्यास आपण उपलब्धता करून देऊ. तसेच kidney transplant, liver transplant, dialysis मोफत, किडनी स्टोन ऑपरेशन प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मोफत करून देण्यात येईल. एन्जिओप्लास्टी आणि बायपास ऑपरेशन प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मोफत करून देण्यात येईल. कॅन्सर रुग्णांसाठी, कॅन्सर रुग्णांचे शक्य असेल तर मोफत ऑपरेशन करून देण्यात येईल किंवा त्यांना रुपये 1,25,000ची मदत मिळवून देण्यात येईल. कॅन्सर रुग्णास केमो तसेच इन्सुलिन या डोस मार्फत करून देण्यात येईल. यासाठी आवश्यक ते रितसर त्यांचे जी चाचणी आहे त्या झालेल्या असाव्यात आणि ते आपल्या संस्थेकडे किंवा आम्ही ज्यांच्याकडे पाठवू त्यांच्याकडे रितसर आपल्याला ते त्यांना दाखवण्यात यावं, त्यांच्याकडे उपलब्ध करून याव्या. तसेच आपण यासाठी मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे परिसरातील संलग्न हॉस्पिटल, म्हणजे हे जे आपण जे करणार आहोत त्यासाठी आपण या तीन विभागात जे आहेत त्याच्यात Titan hospital, Aryan hospital, Lilavati hospital, SLA Raheja hospital, Mauli hospital, lifeline hospital, north care hospital, platinum hospital, Saifee hospital, Jaslok hospital, Holy Spirit, Sai Swayam hospital, MRS hospital, RMS hospital, Galaxy hospital, supreme hospital, Bombay hospital, Surya hospital, Balaji hospital, Kalpana hospital, Bhakti Vedanta hospital, Sun hospital अशा 21 मोठमोठ्या हॉस्पिटलची आपला टायअप झालेला आहे. आपले जे आरोग्य विभागाचे जे रितसर मनोज धोत्रे साहेब आहेत, आमचे मनीष आहे, आमचे आकाश कोळी आहेत, यांच्या माध्यमातून तुम्हाला जर काही याच्या बाबतीत अजून अधिक माहिती हवी असेल तर त्यांचे नंबर मी तुम्हाला उपलब्ध करून देईन किंवा आपले या विभागात वेगवेगळे बॅनर्स लागलेले आहेत, त्या बॅनरच्या माध्यमातून तुम्ही या, जर काही कळत नसेल तर आपल्या ऑफिसला व्हिजिट द्या. या फॉर्मला भरण्यासाठी तुम्हाला मी आवश्यक ते हे जे आहे त्याच्यासाठी आपण तुम्हाला प्रत्येक घरोघरी हे पॅम्पलेट देण्यात येतील. त्या पॅम्पलेटच्या माध्यमातून तुम्ही रीतसर त्याची माहिती घ्या आणि जर हे कळत नसेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा संशय येत असेल की हे काय आहे किंवा विचारपूस केल्याअभावी तुम्हाला समजत नसेल, अशा प्रकारचे पॅम्पलेट तुम्हाला घरोघरी देण्यात येईल. त्याच्यावरती सविस्तर माहिती लिहिलेली आहे. तर विभागातील सर्व जनतेस मी विनंती करतो, एक आवाहन करतो की तुम्ही खरोखर या संस्थेचा तुम्ही हे फॉर्म भरले पाहिजेत, कारण आजार हा कोणालाही होऊ शकतो, मग तो छोटा असेल किंवा मोठा असेल, पण त्या माध्यमातून जर आपल्या संस्थेकडून जे काही कमी दरात जर तुम्हाला त्या आजारावरती सकारात्मक निदान भेटत असेल तर ते तुम्ही या आणि करून घ्या. आपल्या विभागातर्फे हे विनामूल्य पण काही आहेत, तेही याच्यात इथं लिहिलेलं आहे. तर सर्वांनी या सेवेचा तुम्ही लाभ घ्या. ही उपलब्ध सगळीकडे आहेत. 21 हॉस्पिटलची टायअप आहे. सर्वांना जिथे जिथे जवळ असेल तिथे तिथे तुम्ही करून घ्या. तुमचे इतर नातेवाईक असेल त्यांनाही जर काही विकार असतील, काही आजार असतील, तेही या माध्यमातून तुम्ही इकडे लिहून द्या. त्या अर्जाच्या ह्याच्यात आपण तेही लिहिलेलं आहे. तर सर्वांना विनंती, प्लीज या जे आम्ही केलेलं आहे या आरोग्य विभागाचं, या संस्थेतर्फे याचा लाभ घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.